नमस्कार. कवितेचा विषय आहे वाट. वाट अडवली, वाट सोडली, वाट जोडली, वाट तोडली, वाट पाहिली, वाट लावली. अशी ही वाट. ह्या वाटेची अनेक रूपं आहेत. तर त्यापैकी काही रूपं मी माझ्या कवितेमधून आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे वाट. ना वाट कुठे जाते, ना वाट कुठे जाते, ना ठिकाण जवळ येते. ना वाट कुठे जाते, ना ठिकाण जवळ येते. प्रवास होतो आपला, ठिकाण तिथे आणि वाट इथे. लांब वाटेवरच्या वळणावरती, लांब वाटेवरच्या वळणावरती वाट संपल्याचा भास होतो. लांब वाटेवरच्या वळणावरती वाट संपल्याचा भास होतो. वळण पार करताच पुन्हा लांब वाटेचा त्रास होतो. वाट नागमोडी, वाट नागमोडी उभ्या घाटाची, वाट नागमोडी उभ्या घाटाची, निसर्गाने थाटलेल्या सुंदर थाटाची. वाट नागमोडी उभ्या घाटाची, निसर्गाने थाटलेल्या सुंदर थाटाची. दरीचा ठाव दिसत नाही, तुटलेल्या कठड्याची वाट धोक्याची. पाऊल वाटेची वाट झाली, पाऊल वाटेची वाट झाली, कायमचीच तिथे वहिवाट झाली. पाऊल वाटेची वाट झाली, कायमचीच तिथे वहिवाट झाली. जागेचे भांडण तिथे, इतरांची मात्र सोय झाली. अतिक्रमण झाले वाटेवरती, अतिक्रमण झाले वाटेवरती, घरांची तिथे चाळ झाली. अतिक्रमण झाले वाटेवरती, घरांची तिथे चाळ झाली. पूर्वी रुंद होती वाट, वाटेची आता बोळ झाली. सुनसान वाटेवरती एकटाच उभा, सुनसान वाटेवरती एकटाच उभा, स्वप्नपूर्तीची वाट पाहिली. सुनसान वाटेवरती एकटाच उभा, स्वप्नपूर्तीची वाट पाहिली. अंधार पसरला वाटेवरती, स्वप्नांचीही वाट लागली, स्वप्नांचीही वाट लागली.